आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. अंबरनाथमध्ये मागील काही दिवसापासून वाढलेल्या रासायनिक प्रदूषणाविरोधात निसर्ग संकुलातील रहिवासी एकवटले आहेत. या रहिवाशांनी आज शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या नेतृत्वाखाली एकत्र येत सह्यांची मोहीम राबवली. यावेळी प्रदूषण बंद न झाल्यास रेल रोको करण्याचा इशारा वाळेकर यांनी दिला आहे. अंबरनाथ पूर्वेतील बी केबिन रोडवर निसर्ग ग्रीन्स गृहसंकुल आहे. या संकुलात सुमारे 3000 सदनिका असून हजारो रहिवासी वास्तव्याला आहेत. या संकुलाच्या समोरच रेल्वे रुळाच्या पलीकडे असलेल्या मोरिवली MIDCत मागील काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात रासायनिक प्रदूषण होत असून रासायनिक वायू हवेत सोडण्याचे प्रकार वाढले आहेत. मागील आठवड्यातही अशाच प्रकारे गॅस लीक झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण झालं होतं, ज्यामुळे नागरिकांना मोठा त्रास झाला होता. सातत्याने होणाऱ्या या प्रकाराविरोधात निसर्ग संकुलामधील रहिवासी आता एकवटले असून शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी प्रदूषण विरोधी लढ्यात पुढाकार घेऊन आज या रहिवाशांना एकत्र आणलं आहे. आज निसर्ग संकुलाबाहेर छोटेखानी सभा घेत प्रदूषणाविरोधात लढण्याचा निर्धार करण्यात आला. तसंच याबाबत पाठपुरावा करण्यासाठी सह्यांची मोहीम देखील राबवण्यात आली. भविष्यात जर हे प्रदूषण बंद झालं नाही तर रेल रोको देखील करण्याची वेळ येऊ शकते, असा इशारा यावेळी शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी दिला आहे.
7-8 वर्ष या परिसरामध्ये निसर्ग ग्रीनसारखी एक मोठी सोसायटी, त्या सोसायटीमध्ये राहणारे हजारो नागरिक, त्यांना 7-8 वर्षापासून या प्रदूषणाचा त्रास आहे. आणि गेल्या आठवड्यामध्ये एका कंपनीमध्ये झालेला विषारी वायूचा स्फोट, त्यामुळं तर अनेक लहान मुलांपासून वयस्कर नागरिक गुदमरून पडले होते. अशा परिस्थितीमध्ये या नागरिकांकडं कोणीतरी लक्ष द्यावं म्हणून या परिसरातले आमचे मित्र सगळे यांनी मला काही गोष्टी सांगितल्या आणि आम्ही काल परवा या विषयासाठी पत्र दिलं आणि आज नागरिकांच्या सह्यांची मोहीम आणि हे छोटेखानी आंदोलन सुरू केलेलं आहे. या आंदोलनाचा पाठपुरावा करून या परिसरातल्या नागरिकांचा प्रदूषणमुक्त शहर करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. त्या रोडच्या पलीकडं रेल्वे लाईन आहे. रेल रोको का करतात हा एक शेवटचा मुद्दा येतो की आमच्या जर मागण्याच मान्य नाही झाल्या तर माणूस रस्त्यावर उतरेल, रस्त्यावरून आणखी कुठे रेल्वेमध्ये जाईल. ज्यावेळेस रेल्वेमध्ये गेला तर तो केंद्र शासनापर्यंत त्याचा आवाज जातो. म्हणून जर वेळ पडली तर आम्ही रेल रोकोसुद्धा करू.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi.
आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.